परांजपे. आणि मी निघालो जमा जमा पावलं टाकी, वरात थोडीच राहिली तेवढाच पुन्हा कुलकर्णीने आवाज दिला, अहो रानडे, अहो रानडे, रानडे, शिव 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 शिव, अहो धर्म बुडाला, धर्म बुडाला रे, धर्म बुडाला. अहो कुलकर्णी, अहो पंत, अहो इकडे बघा, अहो इकडे, अहो तुम्ही तिकडे बघताय, मी तिकडे बघतो, पण मी इकडे सांगतो पंत, अहो बघा ना. सगळे मागे टक्क टक्क बघतात रे, ज्योती कुठे इकडे? अरे ब्राह्मणाच्या लग्नात कुणबा भट्ट्याच्या पोराचं काय काय? अरे अरे परमेश्वरा, अरे परांजपे, धर्म उडाला, धर्म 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 बुडाला का? माळ्याचं पोरग ब्राह्मणाच्या लग्नात आलं आणि धर्म बुडाला म्हणे यांचा. अगं माय, मी ऐकलं ऐकलं म्या माझ्या कानाने ऐकलं आणि धर्म बुडाला. मग मी विचार केला, अहो यांचा धर्म बुडाला कसा? अहो यांच्या लग्नाच्या वरातीत चार पायाच्या जनावरावर बसलेला नवरदेव, या चार पायाच्या जनावराची सावली तुम्हाला चालते आणि दोन पायाच्या माणसाची सावली चालत नाही. दोन पायाचं कुणब्या बट्ट्याचं पोरग आलं म्हणून यांचा धर्म बुडाला. धर्म बुडतोच कसा यांचा? आणि मग खऱ्या अर्थानं ठिणगी पेटली, ठिणगी पेटली. कुणबे, कुलकर्णी, पंत, रानडेंच्या शाळा सुरू झाल्या आणि सगळ्या वरातीला सांगितलं की ज्योतिराव ब्राह्मणाच्या लग्नात आला ना, यांचा धर्म बुडाला, बराच केलं, लई घात केला ज्योतीला बोलून धर्म बुडाला. आता मला सांगा, यांच्या लग्नाच्या वरातीत चार पायाचं जनावर चाललं आणि दोन पायाच्या माणसाच्या सावलीने यांना विटाळ होतोच कसा? आणि मग खऱ्या अर्थानं ठरवलं या समाजात समतेचं बीज पेरायचं. पुढे सरकलो नाही, ज्या ठिकाणी उभा होतो त्या ठिकाणावर माघारी झालो. या समाजात समतेचं बीज पेरायचं. मग खऱ्या अर्थानं निश्चय केला, या समाजात जर समतेचं बीज पेरायचं असेल तर विचारांची देवाण घेवाण झाली पाहिजे, विचार बदलला पाहिजे. माणसाला माणसाचा विटाळ होत नसतो हे समाजाला पटवून द्यावं लागेल. आणि मग खऱ्या अर्थानं या निर्णय घेतला की समाज परिवर्तन आपल्याला करावं लागेल.
मग त्या खऱ्या अर्थानं त्या दिवशी झालं ना, माझा अपमान झाला. जपा जपा पावलं टाकीत घरी आलो. मावशी, थांबलोच नाही लग्नात, तसाच माघारी झालो आणि मायला आवाज दिला, ए माय, मला आंघोळीला पाणी घाल. पहिल्या दिवस होता तो, त्या दिवशी माझा अपमान झाला. त्या दिवशी मी ठरवलं, ए माय, अंगणातून आवाज दिला मायला, ए माय, मला आंघोळीला पाणी घाल. माय म्हणली, येडा की खुळा, आंघोळ पांघोळ घालून लग्नाला गेला, पुन्हा सांगतोय आंघोळ कर. पुन्हा आवाज दिला, ए माय, मला आंघोळ घाल, मला आंघोळ करायची. माझ्यावर, माझ्यावर, माझ्यावर. ज्योतिरावाचे शब्द ऐका, शब्द ऐका. ज्योतिरावाने सांगितलं, अगं माय, या ब्राह्मणाची सावली माझ्यावर पडली ना, म्हणून मला आंघोळ घालायची.